नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय Sarkarnama. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवारांच्या विरोधात नावात आणि आडनावामध्ये साधर्म्य असलेला उमेदवार निवडणूक रिंगणात उतरल्याचं नेहमी आपल्याला पाहायला मिळतं. पुणे शहरातील वडगाव शेरी आणि पर्वती विधानसभा मतदारसंघात नावाशी साधर्म्य असलेले उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवाराविरोधात निवडणूक रिंगणात उतरले होते. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार बापूसाहेब तुकाराम पठारे यांच्या विरोधात त्यांच्या नावाशी साधर्म्य असलेला अपक्ष उमेदवार म्हणजेच बापू बबन पाठारे हे निवडणूक रिंगणात उभे होते. या अपक्ष उमेदवाराला एक हजार दोनशे साठ मतं मिळाली, तर महाविकास आघाडीचे उमेदवार असलेल्या बापूसाहेब तुकाराम पठारे यांना एक लाख तेहतीस हजार मतं मिळाली. पर्वती विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा उमेदवार अश्विनी कदम यांच्या विरोधात त्यांच्या नावाशी साधर्म्य असलेल्या दोन अपक्ष उमेदवार निवडणूक रिंगणात होत्या. पहिल्या म्हणजे अश्विनी नितीन कदम यांना तीनशे अठ्ठ्याहत्तर मतं मिळाली. दुसऱ्या म्हणजे अपक्ष अश्विनी अनिल कदम त्यांना दोनशे चौऱ्याण्णव मतं मिळाली. पुण्यातील दोन्ही विधानसभा मतदारसंघात नावातील साधर्म्य असलेल्या उमेदवारांनी निवडणूक निकालावरती जास्त प्रभाव टाकला नाही. पुणे जिल्ह्याचा विचार केल्यास इंदापूर विधानसभा मतदारसंघात देखील महाविकास आघाडीचे उमेदवार हर्षवर्धन पाटील यांच्या नावाशी साधर्म्य असलेले म्हणजेच हर्षवर्धन गोपाळराव पाटील नावाचे अपक्ष उमेदवार निवडणूक रिंगणात होते, तर महायुतीचे उमेदवार दत्तामामा भरणे यांच्या नावाशी साधर्म्य असलेला एक अपक्ष उमेदवार म्हणजेच दत्तात्रय सोमणा भरणे हे निवडणूक रिंगणात होते. मात्र हर्षवर्धन पाटील यांच्या नावाचे साधर्म्य असलेल्या उमेदवाराला चारशे बावन्न मतं मिळाली, तर भरणे यांच्या नावाशी साधर्म्य असलेल्या उमेदवाराला तीनशे चोपन्न मतं मिळाली. त्यामुळे इंदापुरात देखील सेम टू सेमचा प्रभाव दिसला नाही. आंबेगाव विधानसभा मतदारसंघात अजित पवारांची राष्ट्रवादी विरोधात शरद पवारांची राष्ट्रवादी असा थेट सामना होता. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून देवदत्त जयवंतराव निकम यांना उमेदवारी देण्यात आली होती. या निवडणुकीत त्यांना एक लाख पाच हजार तीनशे पासष्ट मतं मिळाली, तर अपक्ष उमेदवार देवदत्त शिवाजीराव निकम यांना दोन हजार नऊशे पासष्ट मतं मिळाली. आंबेगाव विधानसभा मतदारसंघातील अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणजेच dilip walse patil यांचा एक हजार पाचशे मतांनी विजय झाला. अपक्ष उमेदवार देवदत्त निकम यांनी घेतलेली मतं जर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवाराला मिळाली असती तर त्यांचा विजय झाला असता, अशा सध्या चर्चा आहेत. आणि त्यामुळेच सेम टू सेमने या ठिकाणी गेम केला असं म्हटल्याचं बोललं जात आहे. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.